नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
अखेर एकवीस दिवसांची मृत्यूशी झुंज ठरली अपयशी. चांगदेव कचरू बनकरी यांचा अखेर मृत्यू. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबिवली पोस्ट फळेगाव येथे शेतीच्या वादातून लोखंडी रॉडने जबर मारहाण झाल्याची घटना घडली होती. या मारहाणीत लोखंडी रॉडने डोक्यावर दुखापत झालेल्या चांगदेव कचरू बनकरी, वय साठ वर्षे, यांना कल्याणच्या पल्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र एकवीस दिवसानंतर त्यांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, फिर्यादी निलेश चांगदेव बनकरी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाच एप्रिल रोजी मयत चांगदेव बनकरी यांच्या पत्नी उषाबाई व मजुरी करणारी महिला रोशनी उर्फ सविता आसरे या आपल्या वडिलोपार्जित सर्वे नंबर चोवीस ऑब्लिक एक व तेहतीस ऑब्लिक एक या साडेचार एकर शेतात शेतीची कामे करण्यास गेला असता तेथे त्यांचे बाळाराम नामदेव टोके व त्यांची मुले सागर बाळाराम टोके व अमित बाळाराम टोके यांनी जमीन आमची आहे, शेतात काहीही करायचे नाही अशी दमदाटी केली असता उषाबाई मजूर महिला या घरी निघून आल्या. त्याबाबत त्यांनी आपला मोठा मुलगा गणेश यास घडला प्रकार सांगितला. त्यानंतर त्या दोघी दुपारी पुन्हा शेतावर काम करण्यासाठी गेल्या असता तिथे मोठमोठ्याने भांडण सुरू असल्याचे ऐकू आल्याने गणेश याने आपले वडील व चुलत भाऊ दिनेश मारुती बनकरे असे शेतावर गेले असता तेथे उपस्थित असलेले बाळाराम टोके, प्रल्हाद टोके, अमित टोके, सागर टोके हे फिर्यादीच्या आईला शिवीगाळ करीत असल्याचे दिसले. याबाबत शिवीगाळ का करतात अशी विचारणा निलेश याने केली असता त्या गोष्टीचा राग येऊन अमित बाळाराम टोके याने चांगदेव बनकरे यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने जबर उपटी घातली.
व तोंडावर जबर दुखापत केली. यावेळी त्यांच्यामध्ये फिर्यादीची आई उषाबाई व चुलत भाऊ दिनेश हे मध्यस्थी करण्यास गेले असता बाळाराम टोके, प्रल्हाद टोके व सागर टोके यांनी उषाबाई यांच्या डोक्यावर तर दिनेश याच्या डाव्या हातावर व उजव्या खांद्यावर लोखंडी रॉडने व लाकडी दांडक्याने उपटी मारून दुखापत केली. तसेच फिर्यादीच्या कानाच्या उजव्या बाजूला व डाव्या बाजूला तसेच डोक्यात सागर बाळाराम टोके याने लाकडी दांडक्याने उपटी मारून गंभीर दुखापत केली. तसेच डाव्या हातावर अमित याने लोखंडी रॉडने मारहाण केली. यामध्ये मयत चांगदेव कचरू बनकरे यांना जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असल्याने त्यांना कल्याणच्या पल्स इस्पितळात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तब्बल एकवीस दिवसाच्या उपचारानंतर चांगदेव कचरू बनकरे यांचा पंचवीस एप्रिल रोजी मृत्यू झाला. याबाबत मयताच्या नातेवाईकांनी आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल व्हावा तसेच आरोपींना तात्काळ अटक करावे या मागणीसाठी मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे सांगितल्याने मोठा गोंधळ उडाला होता. याबाबत कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्याकडे विचारणा केली असता सदरील प्रकरणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तर चौथा आरोपीला अटक करण्यासाठी पथके रवाना केले असून आज सायंकाळपर्यंत त्यालाही अटक करण्यात येईल असे सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.